मुंबई एक असं शहर जिथे दोन वेगळी शतकं, दोन पूर्णपणे वेगळ्या आर्किटेक्चरल स्टाईल्स एकमेकांच्या समोर उभ्या आहेत. आज आपण याच अनोख्या वारसाची गोष्ट उलगडणार आहोत. तर ही गोष्ट सुरू होते दोन हजार अठरामध्ये, जेव्हा युनेस्कोच्या एका निर्णयाने मुंबईच्या आर्किटेक्चरला ग्लोबल मॅपवर एका वेगळ्याच लेवलवर नेऊन ठेवलं. तीस जून दोन हजार अठरा ही तारीख मुंबईच्या इतिहासात अक्षरशः कोरली गेली, कारण त्याच दिवशी शहराच्या दोन पिढ्या, दोन पूर्णपणे वेगळ्या विचारसरणी, व्हिक्टोरियन आणि आर्ट डेको या दोन्ही शैलींना एकत्र जागतिक वारसा हा दर्जा मिळाला. आणि हो, हे काही साधंसुधं नॉमिनेशन नव्हतं. तब्बल चौऱ्याण्णव इमारती, हो चौऱ्याण्णव इमारती आणि त्यांची सगळी कहाणी दीड हजार पानाच्या डॉक्युमेंटमध्ये मांडली होती. दोन अशा प्रतिस्पर्धी स्टाईल्स त्यांनी एकत्र मिळून वर्ल्ड हेरिटेज म्हणजेच जागतिक वारसा स्थळ एवढा मोठा जागतिक सन्मान मिळवला. वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजे असं ठिकाण ज्याला युनेस्को संपूर्ण मानवजातीचा ठेवा मानते. म्हणजे ते फक्त एका देशाचं किंवा शहराचं राहत नाही. एकदा का हा दर्जा मिळाला की मग एकोणीसशे बहात्तरच्या आंतरराष्ट्रीय करारानुसार त्या जागेचं संरक्षण करणे ही संपूर्ण जगाची जबाबदारी बनते. किती मोठी गोष्ट आहे. आणि मुंबईच्या या बिल्डिंग्सना कल्चरल हेरिटेज म्हणजेच सांस्कृतिक वारसा म्हणून ही ओळख मिळाली आहे. याचा अर्थ काय, तर त्याचे ऐतिहासिक आणि कलात्मक महत्त्व इतकं जास्त आहे की त्या संपूर्ण जगासाठी महत्त्वाच्या ठरतात. जरा विचार करा, किती मोठा आणि महत्त्वाचा असेल हा वारसा. चला तर भेटूया या दोन कंटेस्टंटना म्हणजेच प्रतिस्पर्ध्यांना. एका बाजूला आहे एकोणीसाव्या शतकातली ब्रिटिश साम्राज्याची शान दाखवणारी व्हिक्टोरियन, तर दुसऱ्या बाजूला उभी आहे विसाव्या शतकातली एकदम आशावादी आणि फ्युचरिस्टिक आर्ट डेको. ओके, तर आता या दोन स्टाईल्सपैकी पहिली व्हिक्टोरिया हिला जरा जवळून बघूया. चला टाइम ट्रॅव्हल करूया थेट एकोणीसाव्या शतकातल्या ब्रिटिश मुंबईकडे. आणि गंमत अशी आहे की ही काही युरोपियन शैलीची सेम टू सेम कॉपी नाही आहे. इथल्या ब्रिटिश आणि भारतीय आर्किटेक्ट्सनी एकत्र येऊन तिला एक अस्सल भारतीय टच दिला. त्यांनी इथला हवामान, इथली संस्कृती सगळा विचार केला.
आणि त्यातून जन्माला आली एक खास ओळख, बॉम्बे स्टाईल. या स्टाईलची खरी ओळख काय आहे तर त्याचे ते बारीक कलाकुसर केलेले डिझाईन, दगडावर कोरलेल्या गोष्टी आणि त्या भव्य सुंदर खिडक्या. असं वाटतं की प्रत्येक इमारत स्वतःची कहाणी सांगते. छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन आणि पूर्वीचे ते व्हिक्टोरिया टर्मिनस त्याच्या लहान नावाने म्हणजेच व्हीटी स्टेशनने देखील लोकप्रिय आहे. ही इमारत पूर्णपणे शाही दिसते. दररोज लाखो लोक इथून जातात, परंतु काहींसाठी ती स्वप्नाची सुरुवात असते तर काहींसाठी स्वप्नपूर्तीची. स्टेशनच्या वास्तुकलेबद्दल बोलायचे झाले तर इमारतीची शैली व्हिक्टर ग्रेवल वास्तुकला आहे, परंतु त्यात भारतीय घटक देखील आहेत. हत्ती आणि भारतीय फुलांचे डिझाईन आढळतात. माकड, सिंह तसेच नैसर्गिक जीवन दर्शवले आहे. परंतु तुम्ही आतील डिझाईन पाहू शकता. या स्टाईलची खरी ओळख काय आहे तर त्याचे ते बारीक कलाकुसर केलेले डिझाईन, दगडावर कोरलेल्या गोष्टी आणि त्या भव्य सुंदर खिडक्या. असं वाटतं की प्रत्येक इमारत स्वतःची कहाणी सांगते. राजाबाई क्लॉक टावर अठराशे अठरा पासून म्हणजे दोनशे वर्षाहूनही अधिक काळ लोटला तरीही हे घड्याळ अजूनही चालू आहे. बी एम सी इमारत ही तुम्ही पाहू शकता. Gateway of India, hotel Taj, Mumbai university, high court ह्या आणि यासारख्या सगळ्या भव्य इमारती याच स्टाईलची उत्तम उदाहरणं आहेत. आज सुद्धा या वास्तू मुंबईच्या स्कायलँडमध्ये एकदम दिमाखात उभ्या आहेत. चला आता एकोणीसाव्या शतकातून घेऊया एक मोठी उडी थेट विसाव्या शतकात, एका नव्या ग्लॅमरस आणि एकदम कृतिवादी युगात, जिथे आर्ट डेको स्टाईलचा जन्म झाला. मुंबईच्या आर्ट डेकोला एक स्पेशल नाव मिळालं, कारण इथे वेस्टर्न मॉडर्निझममध्ये भारतीय, इस्लामिक आणि हिंदू आर्किटेक्चरचे एलिमेंट इतक्या सुंदरपणे एकत्र आणले आहेत. आर्ट डेको म्हणजे काय तर एकदम बोल्ड व्हायब्ररी रंग, गोलाकार कर्व आणि जॅमेट्रिक पॅटर्नमध्ये एक प्रकारचा स्पीड आहे, एक पॉझिटिव्हिटी आहे.
भविष्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे. मरीन ड्राईव्हची ती पहिली रांग पहा, किती सुंदर दिसते. यात आर्ट डेको स्टाईल आहे. तसेच इरास थिएटर, रिगल सिनेमा या इमारती बघितल्या की लगेच कळतं आपण आर्ट डेकोबद्दल बोलतो. या हेरिटेजचे सगळ्यात मोठे वैशिष्ट्य हेच आहे, या इमारती काही म्युझियममधल्या वस्तू नाही आहेत, त्या आजही जिवंत आहेत. आजही तिथे लोकांची वर्दळ आहे. लोक तिथे राहतात, काम करतात. म्हणूनच याला लिव्हिंग हेरिटेज म्हणजे जिवंत वारसा म्हणतात.